नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रत्येक स्तरावर अधिकारांएवढंच महत्त्व कर्तव्यांनाही दिलं जायला हवं, मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. भाजपामध्ये वंश परंपरेला थारा नसून भाजपा सर्वसामान्यांना न्याय देणारा पक्ष, रावसाहेब दानवे. भाजपनं आपल्या पक्षात गुंडांना प्रवेश देऊन पक्षाची तसंच मुख्यमंत्र्यांचीही प्रतिमा मलिन केल्याची उद्धव ठाकरे यांची टीका. कर्करोग हे सध्या मोठं आव्हान असून टाटा मेमोरियलनं ग्रामीण भागात हाती घेतलेल्या उपक्रमांना पूर्ण सहकार्य करण्याचं केंद्रीय आरोग्य मंत्र्यांचं आश्वासन. भारतीय हवामानशास्त्र विभाग देशातल्या सहाशे साठ जिल्ह्यांमध्ये हवामान केंद्र उभारणार. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत परंपरागत प्रतिस्पर्धी राफेल नदालला हरवत रॉजर फेडररनं जिंकलं अठरावं ग्रँडस्लॅम. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यात थोड्याच वेळात नागपुरात दुसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना, नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा इंग्लंडचा निर्णय. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन आपण भारतवासियांनी सर्वत्र उत्साहानं आणि आनंदात साजरा केला. भारताची राज्यघटना, नागरिकांचं कर्तव्य, अधिकार आणि लोकशाहीसाठीची आपली कटिबद्धता याची हा दिवस आठवण करून देतो. मात्र नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य या संदर्भात जितकी चर्चा व्हायला हवी तेवढी अजूनही होत नाही. प्रत्येक स्तरावर जेवढं महत्त्व अधिकारांना दिलं जातं तितकं महत्त्व कर्तव्यांनाही दिलं जायला हवं, तरच अधिकार आणि कर्तव्य या दोन रुळांवर भारताच्या लोकशाहीची गाडी वेगानं मार्गक्रमण करू शकते, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. मन की बात या कार्यक्रमाच्या अठ्ठावीसाव्या भागात ते आज बोलत होते. वर्षाच्या सुरुवातीचे चार महिने परीक्षांचा हंगाम असल्यानं यावेळी त्यांच्या मन की बातचं केंद्रही विद्यार्थी, परीक्षा, शिक्षक आणि पालक हेच होतं. आपल्या देशात परीक्षा म्हणजे जणू उत्सवच असतो, त्यामुळे आपण जसं आनंदाने आणि उत्साहानं उत्सवाला सामोरे जातो तसंच परीक्षांनाही सामोरे जा. त्यामुळे आपल्यातलं जे जे सर्वोत्तम आहे त्याला बाहेर येण्यासाठी आपोआप वाट मिळेल. या काळात शेजारी पाजारी कुटुंबियांमध्ये उत्सवाचं वातावरण असेल तर परीक्षेच्या दडपणातून मुक्तता मिळते, असा दिलासा पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना दिला.
अगर प्रेशर है तो अपनी चीजें हम भूल जाते हैं और रिलैक्स हैं तो कभी हम कल्पना नहीं कर सकते, अचानक ऐसी ऐसी चीजें याद आ जाती है, वो बहुत काम आ जाती हैं। और ऐसा नहीं है कि आपके पास नॉलेज नहीं है, ऐसा नहीं है कि आपके पास इन्फॉर्मेशन नहीं है, ऐसा नहीं कि आपने मेहनत नहीं की है, लेकिन जब टेंशन होता है तब आपका नॉलेज, आपका ज्ञान, आपकी जानकारी नीचे दब जाती है और आपका टेंशन उस पर सवार हो जाता है. और इसलिए आवश्यक है, a happy mind is the secret for a good marksheet.
शिक्षण परीक्षा केंद्रित झालं असल्याची खंत पंतप्रधानांनी व्यक्त केली. गुणांना जास्त महत्त्व आल्यानं स्पर्धा वाढली आहे, मात्र इतरांशी स्पर्धा करण्यापेक्षा स्वतःशी स्पर्धेचा मार्ग अनुसरा असा सल्ला त्यांनी दिला. विद्यार्थ्यांनी परीक्षेत कॉपी करण्यापासून परावृत्त करण्यासाठीही त्यांनी मार्गदर्शन केलं. कॉपी करण्यासाठी विद्यार्थी इतके प्रकार शोधून काढतात की त्यांनी तीच सहनशीलता आणि मेहनत परीक्षेतल्या मुद्द्यांवर खर्च केली तर कदाचित त्यांना कॉपी करण्याची गरजच पडणार नाही, असंही ते म्हणाले.
योग है. जिंदगी में वही सब कुछ नहीं होता है. जिंदगी तो चलती है कि आपने कितना ज्ञान अर्जित किए हैं. जिंदगी की तो चलती है कि आपने जो जाना है उसको जीने का प्रयास किया है क्या. जिंदगी तो चलती है कि आपको जो एक सेंस ऑफ मिशन मिला है और जो आपका सेंस ऑफ एम्बिशन है, ये आपके मिशन और एम्बिशन के बीच में कोई तालमेल हो रहा है क्या? अगर आप इन चीजों में भरोसा करोगे तो मार्क्स पूंछ दबाते हुए आपके पीछे आ जाएंगे. आपको मार्क्स के पीछे भागने की कभी जरूरत नहीं पड़ेगी.
पालकांच्या अपेक्षा, आशा, आकांक्षांचं ओझं त्या दप्तरापेक्षाही जास्त असं मत त्यांनी व्यक्त केलं. कामात कितीही व्यग्र असलात तरी मुलांसाठी वेळ काढा असा सल्ला पंतप्रधानांनी पालकांना दिला. काश्मीरातल्या हिमस्खलनात शहीद झालेल्या जवानांना पंतप्रधानांनी कार्यक्रमात आदरांजली वाहिली. एक फेब्रुवारीला भारतीय तटरक्षक दलाला चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त तटरक्षक दलातल्या सर्व अधिकारी आणि जवानांचे ते बजावत असलेल्या कर्तव्याबद्दल पंतप्रधानांनी आभार मानले. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला एकतीस जानेवारीपासून सुरुवात होईल. पहिल्याच दिवशी आर्थिक सर्वेक्षणही सादर केलं जाईल. एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जाईल. लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनीही उद्या संध्याकाळी राजकीय पक्षांच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. पंजाबला सुरक्षित, मजबूत आणि संरक्षणासाठी कटिबद्ध असलेल्या सरकारची गरज आहे असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाबच्या सर्वसमावेशक विकासाची ग्वाही दिली. पंजाब विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फरीदकोट इथं आयोजित प्रचारसभेत ते आज बोलत होते. यावेळी बोलताना पंतप्रधानांनी आम आदमी पार्टी आणि काँग्रेसवर जोरदार टीका केली. पंजाबमध्ये आप हा बाहेरून आलेला पक्ष असून हा पक्ष स्वतःच्याच स्वप्नांमध्ये मग्न असतो असा टोला त्यांनी लगावला. दिल्लीतल्या नागरिकांच्या अपेक्षा आम आदमी पक्ष अद्याप पूर्ण करू शकलेला नाही असंही ते म्हणाले. तर काँग्रेसनं पंजाबी तरुणांना व्यसनाधीन ठरवून त्यांची प्रतिमा मलिन केली असा आरोप त्यांनी केला. पंजाबमध्ये येत्या चार फेब्रुवारीला मतदान होणार आहे.
उत्तर प्रदेशात भाजपाचा फुटीरवादी राजकारण मोडून काढण्यासाठी आणि विकास तसंच शांततेसाठी आगामी विधानसभा निवडणुकीत सपा आणि काँग्रेस आघाडीला निवडून द्या असं आवाहन आज दोन्ही पक्षांनी केलं. लखनौ इथं मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आज प्रथमच एकत्रितरित्या पत्रकार परिषद आणि रोड शोमध्ये सहभागी झाले. आमची आघाडी म्हणजे गंगा आणि यमुनेचा संगम असून त्यातून विकासरूपी सरस्वतीचा उगम होईल असं राहुल गांधी याप्रसंगी म्हणाले. हिंसाचारग्रस्त देशातल्या निर्वासितांना अमेरिकेत आश्रय न देण्याचा निर्णय राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतल्यानंतर त्यांच्यावर चौफेर टीका झाली. हा निर्णय मुस्लिम विरोधी नसून तसंच ही बंदी फक्त मुस्लिमांसाठीच नाही असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. इस्लामी दहशतवाद्यांनी अमेरिकेत प्रवेश करू नये यासाठी हा निर्णय घेतल्याचं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं. मात्र या निर्णयाचे जोरदार पडसाद उमटले आहेत. Syria, Iran, Iraq, Sudan, Libya, Yemen आणि सोमालिया या यादवी चालू असलेल्या देशातल्या निर्वासितांना अमेरिकेत प्रवेश मिळणार नाही याबाबतच्या अध्यादेशावर ट्रम्प यांनी स्वाक्षरी केली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी गोव्यातल्या निवडणूक प्रचारात केलेल्या वक्तव्याप्रकरणी एफ I R नोंदवण्याचे आदेश निवडणूक आयोगानं आज गोव्यातल्या अधिकाऱ्यांना दिले. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे प्रमुख प्रचारक या नात्यानं खरं तर केजरीवाल यांनी प्रचारादरम्यान आदर्श निर्माण केला पाहिजे, मात्र केजरीवाल यांनी आदर्श आचारसंहितेचं अनेकदा उल्लंघन केलं आहे असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. भाजपामध्ये वंश परंपरा चालवली जात नाही, भाजपा हा सर्वसामान्यांना न्याय देणारा पक्ष आहे असं सांगत भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शिवसेनेवर अप्रत्यक्ष टीका केली. सांगली जिल्ह्यातल्या सागाव इथं झालेल्या भाजपा मेळाव्यात ते आज बोलत होते. भाजपाचं जाळं घट्ट आहे, जर एखादा नेता नजरेत आला तर आम्ही त्याला भाजपामध्ये घेतो असं त्यांनी स्पष्ट केलं. या मेळाव्यात विश्वास साखर कारखान्याचे संचालक उदयसिंह नाईक, रणजितसिंह नाईक, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य वैशाली नाईक यांच्यासह राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांनी भाजपात प्रवेश केला. भाजपानं पक्षात गुंडांना प्रवेश देऊन पक्षाची प्रतिमा मलिन केली आहे, मुख्यमंत्र्यांचीही प्रतिमा मलिन झाली असल्याची टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. ते आज मातोश्री या त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी बोलत होते. आतापर्यंत केलेल्या विकास कामांना पुढे घेऊन शिवसैनिक जनतेसमोर जाणार असल्याचं ते म्हणाले. दरम्यान मुंबई महानगरपालिकेतले काँग्रेस नेता देवेंद्र आंबेरकर यांनी आज ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
शिवसेनेमध्ये ह्यासाठी मी प्रवेश केला आहे कारण की बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि त्यांचे विचार हे मला प्रेरित होते. त्याचप्रमाणे माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे मराठी माणसासाठी काम करतायत, हिंदुत्वासाठी काम करतायत, म्हणून अशा नेत्याच्या मागे मराठी मनुष्य हा ठामपणे उभा राहायला पाहिजे, म्हणून मी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.
दरम्यान भाजपा शिवसेनेतील कलगी तुऱ्यामुळे राज्य सरकारच्या प्रतिमेला तडा जात असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे.
कर्करोग हे सध्या आपल्यासमोरचं मोठं आव्हान असून त्यासाठी टाटा मेमोरियल सेंटर करत असलेल्या कामात केंद्र सरकार पूर्ण सहकार्य करेल असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी म्हटलंय. ते आज मुंबईत टाटा मेमोरियल सेंटरच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते.
Tata T M C has uh, worked for the last so many years, and what uh, they want to go forward in uh, addressing the problem of cancer. Many meaningful deliberations have taken place in the past two days. One thing I can assure is that the ministry will take it in the positive direction and will try to follow and try to see to it that how do we implement these suggestions which has come up in the past two days. That is what I would like to say.
ग्रामीण भागात कर्करोगावर उपचार करणारी केंद्र जिथं नाहीत अशा ठिकाणी टाटा मेमोरियल सेंटर उपचार केंद्र सुरू करणार आहे. महाराष्ट्रात अशी पन्नास केंद्र उभारण्यात येतील. सरकारनं सुरू केलेल्या आरोग्यविषयक विविध सुविधा आणि जागरूकतेच्या कार्यक्रमांमुळे देशात जागतिक सरासरीच्या तुलनेत माता आणि बालमृत्यू दराचं प्रमाण बरंच कमी झालं आहे असंही नड्डा म्हणाले. या कार्यक्रमाला राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत उपस्थित होते. देशातल्या सर्व सहाशे साठ जिल्ह्यांमध्ये हवामान केंद्र उभारण्याचा निर्णय भारतीय हवामानशास्त्र विभागानं घेतलाय. दोन हजार एकोणीस पर्यंत ही योजना पूर्ण करण्याचं ठरवण्यात आलं असून त्यानंतर तालुका स्तरावर केंद्र स्थापन केली जातील अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक के जे रमेश यांनी दिली आहे. पहिल्या टप्प्यात एकशे तीस जिल्ह्यांमध्ये यंत्रणा उभारण्यात येणार असून त्यासाठी कृषी विज्ञान केंद्रांचा उपयोग करून घेतला जाणार आहे. देशात सध्या एकशे तीस जिल्ह्यांमध्ये हवामानाचा अंदाज वर्तवणारी यंत्रणा असून शेजारच्या जिल्ह्यांसाठीही त्याद्वारे अंदाज व्यक्त केला जातो. सन दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प बुधवारी एक फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम.
केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सतरा यावेळी असणार विशेष. स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा होणार समाप्त आणि पहिल्यांदाच एक फेब्रुवारीला सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प. जनतेच्या आकांक्षा, विमुद्रीकरणाचा परिणाम, कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल अर्थमंत्र्यांची नजर, तज्ज्ञांची मतं आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रियांवर आधारित विश्लेषणात्मक कार्यक्रम अर्थमंथन पाहायला विसरू नका. वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन प्रस्तुत अर्थमंथन एक फेब्रुवारीला दुपारी एक ते अडीच आपल्या सह्याद्री वाहिनीवर अर्थमंथन.
प्रजासत्ताक दिनाच्या औपचारिक कार्यक्रमाचा समारोप आज बीटिंग the retreat या दिमाखदार सोहळ्यानं झाला. नवी दिल्लीतल्या विजय चौकात झालेल्या या सोहळ्याला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. तीनही संरक्षण दलाच्या वाद्यवृंदांनी यावेळी संचलन केलं. पोलीस आणि निमलष्करी दलही त्यात सहभागी झालं.
प्रदूषणमुक्त आरोग्यदायी पनवेल या जनजागृती अभियानासाठी आज पनवेलमध्ये सायकल मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन पनवेल इथल्या सेक्टर तेरामधल्या बांठिया शाळेजवळ मॅरेथॉनला सुरुवात झाली. लोकमतचे उपकार्यकारी संपादक विनायक पात्रुडकर आणि क्रीडापटू अमृत सिंग यांनी हिरवी झेंडी दाखवली. दैनंदिन जीवनात सायकलचा अधिकाधिक वापर करून पेट्रोल वाचवण्याचं आणि पर्यावरणाचं नुकसान थांबवण्याचं आवाहन क्रीडापटू आदित्य जानराव यांनी याप्रसंगी केलं. पुण्याची एकतीसावी आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन आज उत्साहात पार पडली. नेहमीप्रमाणे या मॅरेथॉनमध्येही परदेशी धावपटूंनी आपलं स्थान कायम ठेवलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर वासुदेव गाडे यांच्या हस्ते या स्पर्धेला सुरुवात झाली. मात्र स्पर्धेत पुणेकरांचा चांगला प्रतिसाद नव्हता. बेचाळीस किलोमीटर, एकवीस किलोमीटर, अर्ध मॅरेथॉन, हौशी धावपटू, अपंग धावपटू अशा प्रकारात झालेल्या स्पर्धेवर केनियाच्या धावपटूंचं वर्चस्व राहिलं. बेचाळीस किलोमीटरची स्पर्धा केनियाचा सायमन किरोईनं तर एकवीस किलोमीटरची केनियाच्याच फिलिप किंगनं जिंकली. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत राफेल नदालला नमवत रॉजर फेडररनं पुरुष एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं. आज झालेल्या अटीतटीच्या लढतीत फेडररनं नदालचा सहा चार, तीन सहा, सहा एक, तीन सहा आणि सहा तीन अशा सेटमध्ये पराभव केला. फेडररचं हे अठरावं अजिंक्यपद. मिश्र दुहेरीत आज अंतिम फेरीत भारताच्या सानिया मिर्झा आणि तिचा क्रोएशियन साथीदार इव्हान डोडिंग यांना पराभव पत्करावा लागला. स्पियर्स आणि कबाल या जोडीनं सानिया आणि इव्हानचा सहा दोन, सहा चारनं पराभव करत विजेतेपद पटकावलं. बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड दरम्यान नागपूर इथं दुसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना सुरू झाला आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. तीन सामन्यांच्या या मालिकेत इंग्लंडनं कानपूरचा पहिला सामना जिंकून आघाडी घेतल्यानं मालिकेतलं आव्हान टिकवण्यासाठी भारताला आजचा सामना जिंकणं अपरिहार्य ठरलंय. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या एक बाद पस्तीस धावा झाल्या होत्या. कोहली एकवीस धावा करून बाद झाला. आणि आता हवामान वृत्त. बर्फवृष्टी कमी झाल्यानं तब्बल पाच दिवसांनंतर श्रीनगर जम्मू महामार्ग आज एकमार्गी सुरू करण्यात आला. बर्फवृष्टीमुळे गेल्या पाच दिवसांपासून हा तीनशे किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. काश्मीर खोऱ्यात बहुतांश ठिकाणी पाऊसही पडलाय. राज्यात संपूर्ण हवामान कोरडं होतं आणि पुढील छत्तीस तास ते कायम राहील असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल पस्तीस, किमान सतरा अंश सेल्सिअस, नागपूर एकोणतीस आणि अकरा, पुणे एकतीस आणि बारा, औरंगाबाद एकतीस आणि बारा, नाशिक बत्तीस आणि अकरा, कोल्हापूर एकतीस आणि अठरा, रत्नागिरी छत्तीस आणि बावीस, सोलापूर तेहतीस आणि सतरा आणि अमरावती कमाल एकतीस, किमान सोळा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. प्रत्येक स्तरावर अधिकारांएवढंच महत्त्व कर्तव्यांनाही दिलं जायला हवं, मन की बातमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. भाजपामध्ये वंश परंपरेला थारा नसून भाजपा सर्वसामान्यांना न्याय देणारा पक्ष, रावसाहेब दानवे. भाजपानं आपल्या पक्षात गुंडांना प्रवेश देऊन पक्षाची तसंच मुख्यमंत्र्यांचीही प्रतिमा मलिन केल्याची उध्दव ठाकरे यांची टीका. कर्करोग हे सध्या मोठं आव्हान असून टाटा मेमोरियलनं ग्रामीण भागात हाती घेतलेल्या उपक्रमांना पूर्ण सहकार्य करण्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांचं आश्वासन. भारतीय हवामानशास्त्र विभाग देशातल्या साठ सहाशे साठ जिल्ह्यांमध्ये हवामान केंद्र उभारणार. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत परंपरागत प्रतिस्पर्धी राफेल नदालला हरवत रॉजर फेडररनं जिंकलं अठरावं ग्रँडस्लॅम. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या दुसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा इंग्लंडचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. एकमेकांशी संवाद साधणं ही मानवजातीची गरज आहे. जसजसा काळ बदलू लागला तशी संवाद माध्यमही बदलत गेली. बदलत्या काळानुसार समाज माध्यमांचा वापर देखील वाढलाय. या माध्यमांचा वापर करताना एकमेकांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत, कुठल्याही समाज घटकावर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही याचं भान ठेवणं तितकंच महत्त्वाचं ठरलंय. या पार्श्वभूमीवर समाज माध्यम अर्थात सोशल मीडियाची गरज, त्यांचा सुयोग्य वापर आणि घ्यावयाची दक्षता या विषयावर अधिक मार्गदर्शन करण्यासाठी समाज माध्यमांचे सल्लागार सुनील गजकोश यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.